New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील गणेशनगर हा दाट लोकवस्तीचा भाग आहे. या भागात कामगार, सर्वसामान्य नागरिकांची संख्या अधिक आहे. या भागातील 30 वर्षीय तरुणाचा 4 दिवसापूर्वी हात दुखू लागल्यानं त्याला दवाखान्यात दाखवलं असता पॅरालिसिसची शक्यता वर्तवली. त्यामुळे त्याला नागरमोळी येथे उपचारासाठी नेला असता वेगळीच लक्षणं दिसू लागल्यानं सांगलीतील भारती हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तिथंही आवश्यक उपचार होत नसल्यानं खाजगी न्यूरोसर्जनच्या रुग्णालयात हलवण्यात आलं. त्या ठिकाणी जीबीएस सदृश्य आजाराची लागण झाल्याचा प्राथमिक अहवालानुसार उपचार सुरू आहेत. दरम्यान जीबीएस सदृश्य आजाराचा शहर परिसरात पहिलाच रुग्ण आढळल्यानं गणेशनगर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक राजू खोत यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांच्या शिष्टमंडळानं आयुक्त आणि आरोग्य अधिकाऱ्यांची भेट घेऊन भागात सर्वे करावा आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात, तसेच महागडे औषधोपचार करण्याची रुग्णांच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती नसल्यानं आर्थिक मदतीची मागणी केली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी जीबीएस सदृश्य आजाराचा रुग्ण आढळल्याची माहिती मिळताच भागात सर्वे करण्याच्या सूचना शहापूर आरोग्य केंद्राला दिल्या असून संबंधित विभागांना प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याबाबत आदेश दिले असल्याचं सांगितलं. तसेच दूषित अन्न व पाण्यामुळे हा आजार उद्भवू शकतो. या आजारात हातपाय लुळे पडणे, श्वास घेण्यास त्रास होणे यासारखी लक्षणं दिसून येतात. त्यामुळे दूषित अन्न, पाण्याचा वापर करू नये आणि लक्षणं दिसताच डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन केलं.